सर, बारामतीमध्ये आज दोन्ही पवार बंधू आहे, पवार कुटुंब आहे, एकत्र येत आहेत.
राऊत साहेब,
एआयच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी gautam adani तिथे उपस्थित राहणार आहेत.
मग त्याच्यावरती
आणि तुम्ही एकीकडे अदानींना शिव्या देता, त्याला सोडून
एका बाजूला महाविकास आघाडी,
तुम्ही शब्द जपून वापरा. शिव्या हा शब्द चुकीचा आहे. आम्ही आमची भूमिका मांडतो. मुंबईवर ज्या पद्धतीनं एक उद्योगपती ताबा मिळवतो आहे, मोदींचा मित्र आणि भाजपचा मित्र, त्याच्यावरती आमचा तात्विक आणि नैतिक विरोध आहे. आणि ही लढाई जी मुंबईची आहे, gautam adani यांच्या मुंबई ताब्यात घेण्याच्या विरुद्ध आहे, जी भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं मुंबई गिळण्याचा प्रयत्न होतो. हा, ते उद्योगपती आहे, अनेक उद्योगपती आहेत, पण त्यांच्या पद्धतीनं हव्यास कोणी मला कुठला इतर उद्योगपतीनं मुंबईच्या बाबतीत दाखवल्याचं दिसलं नाही त्या वर्षामध्ये. टाटा, बिर्ला, अंबानी, अनेक उद्योगपती या मुंबईमध्ये, बिल्डर येऊन गेले, पण ज्या पद्धतीनं अदानींना मुंबई गिळण्यासाठी उत्तेजन दिलं जात आहे, हे मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी अत्यंत घातक आहे.
एका बाजूला सर, एका बाजूला इंडिया आघाडी,
अदानीच्या बाबतीत ही सगळी भूमिका असताना पवारांची त्यांची जवळीक सातत्यानं सगळ्या.
हा त्यांचा प्रश्न आहे. sharad pawar आणि gautam adani यांचे संबंध हे राजकीय नाही आहेत, कौटुंबिक आणि व्यक्तिगत आहे. आपल्या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांनी गौतम अदानींना बोलवलं असेल आणि त्यासाठी पवारांचं अख्खं कुटुंब, ज्यांनी पक्ष फोडला ते अजित पवार सुद्धा उपस्थित असतील, तर तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. चलिए
तर या संदर्भात अजित पवार आणि रोहित पवार.
कुठेतरी या सगळ्या भूमिकेमुळे कुठेतरी सर कुठेतरी या भूमिकांमुळे इंडिया आघाडीची तुमची आहे, त्यामध्ये कुठेतरी मतमतांतर आहेत असं दिसतं सातत्यानं.
बघा,
त्याच गौतम अदानींच्या गाडीचं सारथ्य आज पुन्हा एकदा रोहित पवारांकडनं केलं जातं.
रोहित पवारांना प्रश्न विचारा. हा
तो तुमचे मित्रपक्ष.
पवारांचा पक्ष फोडण्यामध्ये गौतम अदानींच्या भावाचा सहभाग होता अशी माझी तेव्हा माहिती होती. अजित पवारांना पक्षातून फोडण्यात अदानी होते अशी तेव्हा मी माहिती ऐकली आणि वाचली. आता खरं खोटं ते सांगतील. बोलिये क्या है?